भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर हे ऊसामध्ये फ्लॉवर का फ्लॉवरमध्ये ऊस?
ऊसामध्ये फ्लॉवर.
ऊस कुठल्या जातीचा आहे?
ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस कृष्णा.
कधी लागवड केलेली?
हा खोडवा आहे.
अच्छा, खोडव्यामध्ये.
खोडव्यामध्ये.
किती ऊस आहे हा?
हा बारा गुंठे क्षेत्र आहे.
त्याच्यामध्ये फ्लॉवर लागवड केली.
तो फ्लावर लागवड केलेली.
फ्लॉवर कधी येणार काढायला?
एक साधारण दहा एक दिवसात.
त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही का ऊसाच्या पिकामुळे?
नाही, काही नाही होत.
डबल उत्पन्न घेण्याचा काय अर्थ? उद्देश
काय नाही, ऊस दोन एक महिन्यात, साधारण तीन महिन्यात फ्लावर निघून येते. तीन महिन्यात ऊसाला असं काहीच त्यामध्ये त्रास होत नाही आणि साईड इफेक्ट नाही म्हणतायत. शेतीमध्ये काही साईड इफेक्टचा विषयच येत नाही.
नाही, ऊसाचा वसवा किंवा फ्लावरचा ऊसाच्या पिकाला वसवा.
नाही नाही, काही नाही. नाही, काही नाही. उलट फ्लावरचा बिवड चांगला होतो ऊसासाठी,
अच्छा, म्हणजे फ्लावरचा बिवड ऊसाच्या मुळ्यांना उपाय करायचा.
फायदेशीर ठरतो. हो.
सध्या फ्लावरला काय बाजार आहे?
अजून शंभरच्या वर आहे आत्ता ह्या सिच्युएशन.
म्हणजे आंतरपीक परवडतं?
बाजार असेल तर परवडतं. शेवटी शेती शंभरच्या वर आहे दहा किलोला.
सध्या काय बाजार आहे? शंभरच्या वर. अच्छा अच्छा.
हो.
तुमचं काय नाव?
निलेश वायकर.
म्हणजे दरवेळेला असं आंतरपीक घेता?
नाही, कधीतरी घेतो.
आता मी तुमच्याकडे अनेक ठिकाणी पाहिलं, बऱ्याच ठिकाणी आंतरपिकं घेतलेली ऊसामध्ये.
हो. हो.
जे ऊसामध्ये आंतरपीक घेण्याचा भोरवाडीच्या लोकांचा कल दिसतोय, तर निसर्गाच्या लहरीपणाचा, ढगाळ वातावरणाचा काय परिणाम?
हो. हो, कीड, रोगराई कीड वाढते ना, अळी वाढते. चौथ्या पाचव्या दिवशी स्प्रे घ्यायला लागतो आणि स्प्रे कॉस्टली झालेले आहेत आता. एक स्प्रे घ्यायचं ठरलं तरी दीड एक हजार रुपये खर्च येतो.
आता लोकसभेची निवडणूक जवळ आली, काय आपल्या मतदारसंघात, तालुक्यामध्ये काय परिस्थिती राहील?
हो. नाही सांगू इच्छित.
सांगू इच्छित नाही का माहित नाही?
नाही, माहिती आहे पण सांगू इच्छित नाही.
का बरं, काय कारण?
असेल काहीतरी.
म्हणजे राग आहे का राजकारणावर?
नाही, राजकारणावर राग नाही.
मग असं एवढी नैराश्य का?
नैराश्य नाही.
मतदान
सध्या जे चालू आहे, कोण कोणत्या पक्षात आणि कोण कुठल्या आहे, हे त्यांचं त्यांना समजत नाही.
म्हणजे राजकारणाचा किळस,
सामान्य मतदार बाजूला राहिला ते त्यांचंच पाहतात फक्त.
राजकारणाचा किळस,
किळस नाही म्हणतायत पण आवड पण नाही.
मतदान तर करावंच लागेल.
हो, नक्कीच करतो.
कोणाला करणार हे सांगू नका, पण आता जे आपल्याकडे लोकप्रतिनिधी होते डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांनी पाच वर्ष आपलं प्रतिनिधित्व केलं, चांगलं काम आहे.
नाही सांगू शकत. हो, चांगलं काम केलंय, चांगलं काम केलं. हो,
पुन्हा निवडून येण्याची शक्यता?
नक्कीच.
माजी खासदार शिवाजी आढळराव त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगा?
ठीक आहे, चांगलं काम होतं त्यांचं पण.
आपल्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके आमदार होऊन साडेचार वर्ष झाले, त्यांच्या कामावर समाधानी?
हो, आहेत, समाधानी आहे.
पुन्हा निवडून येतील?
नाही सांगू शकत.
अरे मग त्यांच्याबद्दल नाराजी आहे आणि कोल्हे शंभर टक्के निवडून येणार.
हो.
काय म्हणजे असं बाबा बेनकेंवर
नाही, नाराजी नाहीये, पण ओव्हरऑल जो आता तुमचा जो सर्वे असतो त्यानुसारच असं वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, आमदार बेनके अगोदर म्हणत होते मी तटस्थ आहे, ते अजित पवारांच्या सोबत गेले.
हम्म. हो. हो.
शरद पवारांच्या सोबत राहायला हवं होतं की अजित पवारांसोबत गेले योग्य झालं?
नाही, तो त्यांचा निर्णय.
आपण त्यांना निवडून दिले, आपण मतदान केलंय,
हो, निवडून दिलंय, मतदारांनी निवडून दिलंय.
तुम्ही आम्ही मतदार नाही का?
हो, मतदार आहेत, पण तो त्यांचा निर्णय व्यक्तिगत.
व्यक्तिगत निवडून आपण द्यायचं, निर्णय त्यांनी काही घ्यायचा, मतदारांना विचारायची गरज नाही.
हो, त्यांनी काय काही घेतलं तरी शेवट गरज नाही. आजपर्यंत ते ज्या मतांनी निवडून आले त्या प्रत्येक मतदाराला त्यांनी विचारलंय का? नाही ना. मग आपण पण व्यक्तिगत सांगू शकत नाही.
आता अशी चर्चा होते, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विधानसभा लढवणार आहे, काय जर उभे राहिले तर मतदार त्यांना साथ देतील का? त्यांनी उभं राहावं का?
नक्कीच देते, नक्कीच देते.
नक्की साथ देतील.
हो, नक्कीच देते.
काय त्याची कारण?
नाही, प्रशासनावर त्यांची चांगल्या प्रकारे कमांड आहे
कुठल्या प्रशासनावर? कारखाने
कारखान्याच्या, आणि तरुण वर्ग पण खूप त्यांच्या पाठीशी उभा आहे.
तरुण वर्ग जो सपोर्ट करतोय आज ते मतात कन्वर्ट होईल का?
हम्म. हो, नक्कीच होईल.
काही लोक असं म्हणतात बाबा सत्यशीलनी फक्त कारखाना चालवावा, बाकी ठिकाणी लुडबुड करू नये.
प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला मत मत व्यक्त करण्याची आहे, त्याच्यामुळे ते पण
सत्यशील शेरकर जर विधानसभेच्या रिंगणात उतरले तर बाकीचे राजकारणी मंडळी त्यांना कारखान्यावर काही त्रास देऊ शकतील?
नाही, इतका आपला अभ्यास नाही.
आता विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, भाजपा नेते आशाताई बुचके असा चौरंगी सामना झाला विधानसभेला, काय चित्र पाहायला मिळेल?
शेवटी अजून विधानसभा सहा सात ते महिने दूर आहे, त्याच्यामुळे दिल्ली अभी बहुत दूर आहे. <laughs> त्याच्यामुळे त्या काळात जे चित्र निर्माण होईल, ज्याचा हाईप जास्त राहील त्याला फायदा जास्त राहील.
चौघात जर सामना झाला कोण उजवं ठरेल?
हम्म. नाही लगेच सांगू शकत.
तुम्ही मगाशी शेरकरांचं नाव घेतलं,
हो, त्यांचं तर नक्कीच आहे. फर्स्ट ऑफ ऑल पसंती त्यांनाच राहील.
सत्यशील शेरकरांना पहिली पसंती.
हो.
शेरकर जर उद्या आमदार झाले त्यांच्याकडे एक तरुण शेतकरी म्हणून काय अपेक्षा?
हम्म. काय नाही, उसाला बाजारभाव त्यांनी योग्य वेळी द्यावा, योग्य तो बस. आणि शेतकरी हिताचे निर्णय त्यांनी विधानसभेत राहिल्यानंतर घ्यावे. जो कोणी निवडून येईल त्यांनी शेतकरी हिताचे निर्णय घ्यावे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.